नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 18 जुलै दररोज सकाळी 6:30 वाजता आपल्याला महत्वाचे IMP 20 प्रश्न आपण घेऊन येत असतो. प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला शुभप्रभात, गुड मॉर्निंग. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्वाचे प्रश्न. कालचा प्रश्न होता, UPI क्रमवारीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे असा आपल्याला प्रश्न विचारला होता. तर उत्तर आहे महाराष्ट्र राज्य, आपलं राज्य. दुसरा प्रश्न, खालील कोणी 16 जुलैपासून 75 कोटीपेक्षा जास्त सरकारी पेमेंटसाठी ई कुबेर प्लॅटफॉर्म वापरणे अनिवार्य केले आहे? तर कोणी केलेला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर लक्षात ठेवायचं उत्तर आहे RBI, reserve bank of इंडियाने केलेलं आहे. इन डिटेल पाहूया. सर्व पेमेंटसाठी ई कुबेर प्लॅटफॉर्म अनिवार्य करण्याची घोषणा भारतीय केंद्र सरकारने अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या माध्यमातून 16 जुलै 25 पासून केली आहे. या निर्णयाने सरकारी व्यवहार आर्थिक पारदर्शकता वेळेत व रिअल टाइममध्ये होण्यास मदत होणार आहे. नवीन सूचनेचा उल्लेख डिपार्टमेंट ऑफ एक्सपेंडिचर 1 जुलै 25 रोजी केला. 16 जुलैपासून केंद्र सरकारच्या प्रत्येक विभागाने $75 कोटीपेक्षा जास्त पेमेंट RBIच्या ई कुबेर प्रणालीद्वारेच करण्याची अट घातली. उद्देश आर्थिक व्यवहारांची पारदर्शकता वाढवणे, व्यवहार जलद करणे आणि वास्तविक वेळेत पैसे ट्रॅक करण्यास मदत करणे. ठीक आहे, ही सुविधा आहे. आपण पाहतोय दुसरा प्रश्न, CREA अहवालानुसार 25च्या पहिल्या 6 महिन्यात भारतात PM 2.0 प्रदूषित शहर कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे बार्नीहाट हा एक शहर आहे. आपण डिटेल पाहूया. बार्नीहाट आसाम मेघालय सीमेजवळ छोटे शहर जे CREA अहवालानुसार 25च्या पहिल्या 6 महिन्यात जानेवारी जून भारतातील सर्वाधिक PM 2.5 प्रदूषित शहर ठरले. तेथील सरासरी स्तर 133 mg per metre cube इतके नोंदवले गेले. ठीक आहे, आणि दुसरे शहर दिल्ली शहर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, बर्नीहाटचा PM 2.0 स्तर 133 mg per metre cube म्हणून नोंदवण्यात आला. देशात सर्वात सर्वात उच्च आहे आणि सर्वात ते शहर जर पाहायला गेलं प्रदूषित शहर आहे. आणि दुसऱ्या स्थानावर दिल्ली आहे, 87 mg per metre cube नोंदवला गेला. आणि 293 गावातील डाटा आधारित त्यावर 88% गावे WHOच्या वार्षिक PM 2.5 मर्यादेपेक्षा अधिक प्रदूषित असल्याचे देखील निदर्शनास आलेले आहे. ठीक आहे, ओके, उत्तर काय? बार्नीहाट हे शहर आहे, लक्षात ठेवा. तिसरा प्रश्न, खाली कोणत्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात महिलांसाठी मोफत बस प्रवासासाठी सहेली कार्ड सुरू करण्यात आले आहे? तर दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. दिल्लीमध्ये सहेली स्मार्ट कार्ड सुरू करण्यात आले असून ज्यामुळे दिल्ली ट्रान्सपोर्ट कॉर्पोरेशन आणि क्लस्टर बसेसवर महिलांसाठी व ट्रान्सजेंडर व्यक्तींसाठी मोफत बस प्रवास 12 वर्षाखालील वयोगटासाठी उपलब्ध केला आहे. महिलांसाठी आहे, ट्रान्सजेंडरसाठी आहे आणि 12 वर्षाखालील वयोगटातील महिला मुलांसाठी सुद्धा आहे. सहेली स्मार्ट कार्ड DTC आणि क्लस्टर बस सेवांवर 12 वर्षाखालील महिला आणि ट्रान्सजेंडर प्रवाशांसाठी मोफत प्रवासाची सुविधा देते. नॅशनल कॉमन मोबालिटी कार्ड प्लॅटफॉर्मवर आधारित असून कार्डवर नाव, फोटो असेल. KYC प्रक्रियेने निर्गमित केले जाईल. ही योजनेत दिल्ली बस बेस्ड ॲड्रेस प्रूफ आवश्यक असून पूर्वीच्या पिंक तिकीट पद्धतीऐवजी डिजिटल प्रणाली आणण्यात येत आहे. पहिली कोणती होती? पिंक तिकीट होती, लक्षात ठेवा. पुढे चौथा प्रश्न, खालील कोणत्या शहरात असलेल्या कार्नक पुलाचे नाव बदलून सिंदूर पूल असे ठेवण्यात आले आहे? तर उत्तर आहे मुंबईमधलं पूल आहे. ॲक्च्युली डिटेल पाहायचा म्हणून आपण घेतलाय प्रश्न. मुंबईच्या मस्जिद बंदर परिसरात 150 वर्ष जुना कार्नक ब्रिज आता पुनर्बांधणी करून सिंदूर पूल किंवा सिंदूर ब्रिज या नावाने ओळखले खुले करण्यात आला आहे. हे नामांकन ऑपरेशन सिंदूरच्या स्मरणार्थ करण्यात आले असून सैन्य मोहिमेमुळे नाव राखण्यात आले आहे. या पुलाने मुंबईतील ईस्ट वेस्ट वाहतूक सुधारण्यास मोठा हातभार लावलेला आहे. ठीक आहे, बघा कार्नक पुलाचे नाव आता सिंदूर पूल ठेवण्यात आलेलं आहे. पाचवा प्रश्न, खाली कोणते राज्य क्रूज इंडिया मिशन मध्ये सामील होणारे पहिले राज्य बनले आहे? इन डिटेल पाहूया आपण. क्रूज इंडिया मिशन ही भारत सरकारच्या सागरी पर्यटन विकास योजनेचा एक भाग आहे, जी सागरी पर्यटनाच्या माध्यमातून आर्थिक वाढ आणि रोजगार निर्मिती यास चालना देण्याचा उद्दिष्ट होते. गुजरात या मोहिमेत सामील होणारे पहिले राज्य ठरले असून त्यामुळे गुजरातच्या बंदरावरून क्रूज पर्यटनास मोठी चालना मिळणार आहे. यामुळे पर्यटकांसाठी विविध क्रूज टूर रूट्स सुविधा सेवा विकसित केल्या जातील. या अंतर्गत द्वारका असेल, भावनगर असेल, ओखा असेल, सुरत असेल इत्यादी ठिकाणी क्रूज टर्मिनल्स तयार केले जातील. मग पहिलं राज्य कोणतं आहे क्रूज इंडिया मिशनमध्ये? तर गुजरात राज्य आहे, माहीत असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, महाराष्ट्र सरकारने मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी AI संचलित प्रणाली सुरू केली आहे. तर ती मार्वल नावाने सुरू करण्यात आलेली आहे. कोणी सुरू केले? आपलं राज्य महाराष्ट्र सरकार, मानव आणि वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी. ठीक आहे, डिटेल पाहूया आपण. महाराष्ट्र सरकारने मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी AI संचलित मार्वेल प्रणाली महाराष्ट्र ॲडव्हान्स रिसर्च अँड, ठीक आहे, vigilance for enhanced law enforcement सुरू केली आहे. मार्वल सिस्टीम वनसाह्य भागात उदाहरणार्थ ताडोबा, नवेगाव, पेंच AI कॅमेराच्या जाळ्याने कार्य करते. अंदाजे 3150 कॅमेऱ्यांची स्थापना करण्यात आली असून या कॅमेरा प्राणी जसे वाघ आणि चितल, चिंकारा बारकाईने ओळखून गावकऱ्यांना आवाज, दिवे किंवा SMS ॲपद्वारे वेळीच अलर्ट करतात.
मार्वल ही प्रणाली महाराष्ट्र पोलीस आणि वन विभागाच्या सहकार्याने IIM Nagpur आणि खाजगी तंत्रज्ञान कंपन्याच्या मदतीने राबवली जात आहे. व्हर्च्युअल वॉल समजले जाणारे AI कॅमेरे अंतर्भूत आहेत, जी प्राणी जवळ आल्याचे लगेच अलर्ट देतात, त्यांना जंगलात परतण्यास मदत करतात, तसे मानवी जीवितहानीचा धोका कमी करतात. आणि मानव आणि वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी AI संचालित प्रणाली मार्वल नावाने सुरू करण्यात आली आहे. सातवा प्रश्न मित्र हो पाहतोय आपण, याक्तेनगाव सिक्कीममधील पांगयोंग जिल्ह्यात भारतातील किती डिजिटल नॉमेड गाव म्हणून कितवे पाहिजे कितवे डिजिटल नॉमेड गाव म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर ते पहिलेच गाव आहे, लक्षात असू दे. कितवा गाव आहे? पहिलंच. ठीक आहे. स्थान सिक्कीममधील पांगयोंग जिल्ह्यातील याक्तेन गाव. दूरस्थपणे म्हणजे रिमोट काम करणाऱ्या डिजिटल नोमेड्स आकर्षित करणे, त्यांना आवश्यक सुविधा पुरवणे. महत्त्वाचे वैशिष्ट्ये: उच्च गती इंटरनेट, 2 इंटरनेट लाईन, संपूर्ण गावात वायफाय सुविधा देणे, पर्यावरण पूरक होमस्टे, स्थानिक कुटुंबाद्वारे चालवले जाणारे वायफाय, गरम पाणी, पॉवर बॅकअप सुविधा असलेले होमस्टे, सहयोगी कार्यस्थळ, को वर्किंग स्पेसेस, कामासाठी सोयीस्कर जागा, नैसर्गिक सौंदर्य है ना, कांगचेनजुंगा पर्वताचे विहंगम दृश्य, हिरवीगार जंगले आणि शांत वातावरण. पराक्रम नोमेड सिक्कीम या उपक्रमाअंतर्गत हे गाव विकसित करण्यात आले. काय उपक्रम कुठल्या मित्रांनो? नोमॅड सिक्कीम. काय? नोमॅड सिक्कीम, लक्षात ठेवा. आणि याचं उत्तर काय आहे? पहिलंच आहे, लक्षात ठेवा, डिजिटल नोमॅड गाव म्हणून घोषित केलेलं आहे. ठीक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन आठवा, 75व्या प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्राचे उद्घाटन खालील कोणत्या ठिकाणी झाले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हा सुद्धा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आपण डिटेल पाहूया. प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्र हे केंद्र सामाजिक न्याय आणि सामाजिक सक्षमीकरण मंत्रालयाच्या अंतर्गत कार्यरत असून दिव्यांगजन व ज्येष्ठ नागरिकांसाठी विविध सेवा एकाच ठिकाणी उपलब्ध करून देण्यासाठी उभारण्यात आले आहे. ठीक आहे. अलिमको संस्थेद्वारे राबविले जाते. आपल्याला प्रश्न विचारलाय मित्र हो, लक्षात ठेवा, तर ते कोणत्या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलेले आहे? मित्रांनो असं पाहायला गेलं 75वे प्रधानमंत्री दिव्यांशा केंद्राचे उद्घाटन, लक्षात ठेवा, आपल्याला हे सुद्धा माहीत पाहिजे. 75 नंबरचा आता आहे ते दिव्यांश आहे आपले. म्हणजे असे काही प्रश्न असतात ना जे पेपरला येतात. आणि मित्रांनो जेव्हा तुम्ही अभ्यास करता, हा अभ्यास करताना एक माझी इच्छा आहे की जो काही आपण करंट अफेअर पाहता तो लिहून घेत जावा, किंवा तुम्ही असंही करू शकता पूर्णपणे वीकली जे करंट अफेअर त्यात पण आपण पाहू शकता. ठीक आहे, याचं उत्तर आहे बंदायू, उत्तर प्रदेश हे त्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, नववा प्रश्न, 15वी हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा 25 कोणत्या संघाने जिंकली आहे? मित्रांनो कोणत्या संघाने जिंकली आहे? तर उत्तर आहे हॉकी झारखंडने जिंकलेली ही स्पर्धा आहे. इन डिटेल पाहूया आपण. ठीक आहे, हॉकी इंडियाने जिंकलेली आहे, लक्षात ठेवा. हा कोण विजेता? हॉकी झारखंड आहे. ठीक आहे, ओके. उपविजेता कोण आहे मित्रांनो? ओडिशा आहे. हॉकी ओडिशा, लक्षात ठेवा, तो उपविजेता आहे. आपल्याला माहित पाहिजे विजेता हॉकी झारखंड आहे. ठीक आहे, ओके, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन, 10वा, जागतिक युवा कौशल्य दिन 25 चे थीम काय आहे? ठीक आहे, ॲक्च्युली हा जर दिवस पाहिला गेला 15 जुलै रोजी असतो, डिटेल आहे. जागतिक युवा कौशल्य दिन 25 महत्त्वाची माहिती दरवर्षी 15 जुलै रोजी आपण साजरा करतो. बदलत्या जगात तरुणांना कौशल्याने सुसज्ज करून त्यांना सशक्त बनवणे हे त्यांचं टार्गेट आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि कृत्रिम बुद्धिमत्ता आणि डिजिटल कौशल्याद्वारे युवा सक्षमीकरण करणे प्रमुख उद्दिष्ट. जगभरातील 450 दशलक्ष तरुणांना प्रभावित करणाऱ्या बेरोजगारी, बेरोजगारीचा सामना, कौशल्य विकासाला चालना देणे हा त्याचा मुख्य उद्देश आहे. संयुक्त राष्ट्राच्या कोणत्या उपक्रमाशी जोडतो? तर शाश्वत विकास अजेंडा, सस्टेनेबल डेव्हलपमेंट अजेंडानुसार जोडतो. 2030चा टार्गेट आहे, लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्र संघाचा. मग ह्याचं उत्तर काय मित्र हो, आपण जर पाहायला गेलं हा प्रश्न सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. तर empowering youth through artificial intelligence and digital skill हे त्याचं उत्तर आहे, ऑप्शन नंबर 3 लक्षात ठेवा. पुढे 11वा, अलीकडेच कोणत्या राज्याच्या बॅटरी उत्पादन श्रेणी अंतर्गत India Energy Storage Alliance Industry Excellence Award 25 जिंकला आहे? तर तो तेलंगणा राज्याने जिंकलेला आहे. 12वा, मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी आसाममधील गुवाहाटीजवळ सोनापूर येथे भारतातील कितव्या ॲक्वाटेक पार्कचे उद्घाटन केले आहे? कितव्या ॲक्वाटेक पार्कचे उद्घाटन केले आहे असा आपल्याला प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. त्याचं उत्तर आहे पहिल्याच ॲक्वा पार्कचे उद्घाटन केलेले आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. कोणते राज्य राज्यात हरिला उत्सवाच्या दिवशी 5 लाखाहून अधिक रोपे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे? तर ते राज्य आहे उत्तराखंड. त्याचं उत्तर आहे बंदायू, उत्तर प्रदेश. नेक्स्ट 9वा, 15वी हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा 25 कोणत्या संघाने जिंकली आहे? ठीक आहे, प्रश्न विचारलाय हॉकी झारखंडने जिंकली आहे. जागतिक युवा कौशल्य दिन 25 थीम काय आहे? Improving youth through artificial intelligence, AI and digital skill. पुढे अलीकडे टिंबटिंब राज्याने बॅटरी उत्पादन श्रेणी अंतर्गत India Energy Storage Alliance Industry Excellence Award 25 जिंकले आहे. तर कोणत्या राज्याने जिंकले आहे असा आपल्याला सुंदरसा प्रश्न विचारला, लक्षात ठेवा. तर तेलंगणा राज्याने जिंकले आहे. मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी आसाममधील गुवाहाटीजवळ सोनापूर येथील भारतातील कितव्या ॲक्वा टेक पार्कचे उद्घाटन केले आहे? तर मित्र हो, पाहायला गेलं हे पहिलंच पार्क आहे आपल्या महाराष्ट्र, आपल्या देशात पहिलंच पार्क आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 13वा, कोणत्या राज्यात हरिला उत्सवाच्या दिवशी 5 लाखाहून अधिक रोपे लावण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? तर उत्तराखंड राज्यात. केंद्रीय मंत्रिमंडळाने तमिळनाडूतील कोणत्या राज्यात 1900 कोटी रुपयाचा PM Mitra textile park स्थापण्यास मंजुरी दिली आहे? तर विरुधुनगर. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, केंद्र सरकारने PM E drive scheme अंतर्गत इलेक्ट्रिक ट्रकसाठी किती लाख रुपयाचे प्रोत्साहन जाहीर केले आहे असा प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे 9.6. जगातील पहिले पारंपरिक ज्ञान डिजिटल ग्रंथालय कोणत्या देशाने सुरू केले आहे? तर आपला देश भारत. केंद्रीय अर्थमंत्री टिंबटिंब यांनी नवी दिल्ली येथे अखंड व्यापारासाठी वैज्ञानिक उत्कृष्टता या थीमवर व्यापार सुविधा परिषद 25चे उद्घाटन केले. तर पंकज चौधरी हे राज्य अर्थमंत्री आहेत, लक्षात ठेवा. आणि केंद्रीय कोण आहेत मित्रांनो? निर्मला सीतारामन. ठीक आहे, पुढं 24-25च्या आर्थिक वर्षात भारतातील माशांचे उत्पादन टिंबटिंब लाख टनापर्यंत पोहोचण्याचे लक्ष आहे. तर उत्तर आहे 195. पुढे 19वा, भारतीय हवाई दलाने DRDOच्या सहकार्याने ओडिशाच्या कोणत्या किनाऱ्यावर टिंबटिंबाची यशस्वी चाचणी केली आहे? तर अस्त्रची केलेली आहे. पुढे 20वा, भारतीय अंतराळ शुभांशु शुक्ला किती दिवस अंतराळात होते? तर टोटल 18 दिवस होते. आणि मित्र हो, आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने कोणती AI संचलित प्रणाली वापरात आणली आहे? ऑप्शन आहे गुरुदा, मार्वल, ट्रेलगार्ड आणि हक आय. तर आपल्याला उत्तर सांगायचं की याचं उत्तर काय असणार आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे मित्र हो, उत्तर देत जा, जेणेकरून आपला स्वतःचा एक कॉन्फिडन्स लेवल वाढेल. ठीक आहे मित्र हो, आज आपण इथे थांबू. उद्या याच वेळी याच टाइम रोजी याच वेळी भेटू. धन्यवाद. Thank you.